केंद्रीय मंत्री Prakash Javadekar यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांनी.
देशभरात शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. आज भारत बंद देखील आहे. या संपूर्ण विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्री Prakash Javadekar. सर, आपलं स्वागत आहे News eighteen लोकमतमध्ये. सर, आज भारत बंद आहे आणि ज्या पद्धतीने शेतकरी आक्रमक झालेले आहे, सरकारवरचा त्यांचा विश्वास उडाला का?
सरकारचा वरचा विश्वास उडालेला नाही, पण लोकशाहीमध्ये आंदोलनं होतात आणि लोकशाहीमध्ये कुणालाही आपलं गाऱ्हाणं असेल तर ते मांडण्याची व्यवस्था असते, यालाच लोकशाही म्हणतात. आणि म्हणून आंदोलन आहे याविषयी तक्रार नाही, पण ते गैरसमजावर आधारित आहे हे आम्ही पटवून देऊ असा आम्हाला विश्वास आहे.
पाच बैठकी झाल्या, अजून गैरसमज दूर नाही झाले.
हा होतो ना असं, पण शेव उद्या बैठकीमध्ये निश्चित सोल्युशन निघेल असं मला विश्वास आहे.
पण महत्त्वाचं म्हणजे सर, जर बघितलं तर वारंवार चर्चा होत आहे, शेतकरी आरोप करत आहे की हे सगळे काळे कृषी कायदे आहेत, कृषी कायदे जे आहेत काळे आहेत, सरकार त्यांना पटवून देऊ शकत नाही.
नाही, म्हणून मीच आत्ता सांगतो, म्हणजे सगळ्या जनतेलाही कळेल आणि पटेल. पहिलं म्हणजे पहिला मुद्दा काय आहे की ए पी एम सी बंद होईल, तर ए पी एम सी बंद होणार नाही. या कायद्यात कुठेही लिहिलेलं नाही की ए पी एम सी बंद करू, कुठेही लिहिलेलं नाही की ए पी एम सीला टाळा लावू. त्यामुळे ए पी एम सी चालू राहील. पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची आणि सगळ्याच शेतकऱ्यांची ही मागणी होती की ए पी एम सीच्या जोखडातून आम्हाला मुक्त करा. म्हणजे केवळ ए पी एम सीमध्ये आडतीयांच्या ताब्यातच आमचा सगळा व्यापार नाही पाहिजे, आम्हाला बाहेरही विकायची मुभा पाहिजे, ती दिली आहे. त्यामुळे याला कुणाचाही विरोध नाही. पंच्याण्णव टक्के शेतकरी याच्यावर खुश आहेत. दुसरा, आणि हे पाच टक्के जे राहिले तेही लवकरच खुश होतील हे आपल्याला लक्षात येईल. दुसरं, एम एस पी जाईल, एम एस पी जाणार नाही. एम एस पी गेले पंचावन्न वर्ष जशी चालू आहे तशीच पुढचे दिवसही पुढची वर्षही चालू राहील, एवढं मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो, कारण हेच महत्त्व आहे त्याचं. आणि तिसरा एक मुद्दा लोकांनी काढला की बा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे आमची मालकी जाईल, तर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा कायदा हा आम्ही नाही तयार केला, हा काँग्रेसनी पंधरा राज्यांमध्ये ऑलरेडी केलेला आहे. आणि पंधरा राज्यामध्ये केला तो बरोबर आणि आम्ही केला की तो चूक, याला ढोंग म्हणतात, याला पाखंड म्हणतात.
नाही पण सर, जसं आपण आता म्हणताय की काँग्रेसने पाखंड केलं, ढोंग केलं, ज्या पद्धतीनं काल केंद्र सरकारमधले अनेक मंत्री शरद पवारांनी जे पत्र लिहिलं होतं त्याचा उल्लेख करीत दावा करताय की राष्ट्रपतींना आता का ते भेटताय, कारण की त्यांच्या पत्रात आणि असे उल्लेख आहे की त्याला पाठिंबा देणार आहे याच कायद्याला.
नाही, म्हणून आता बघू ना आपण काय होतं. त्यामुळे शरद पवारांनी जे जाहीरपणाने बोललेत शेतकऱ्यांच्या संबंधात तेही महाराष्ट्राला माहिती आहे. आता ते काय भूमिका घेतात, ती जर विरोध करत असतील आणि एन सी पीचा या बंदला पाठिंबा आहे म्हणजेच ही चूक आहे हे निश्चित आहे.
नाही पण आता शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी उल्लेख केला की ज्या जे मला माझ्या वक्तव्याचा विपर्यास करत आहे, सोबतच म्हणत आहे की त्यांनी प्रथम माझं पत्र वाचावं, मी सुधारणेबाबत बोललो होतो, या कायद्यामध्ये ए पी एम सीचा उल्लेख देखील नाही.
म्हणून तो मुद्दा आहे, एपीएमसी मध्ये मॉडेल लॉ हा शरद पवारांनीच तयार केला होता, ही त्याच्याच आधारावर निर्माण झालेला हा कायदा आहे. त्यामुळे त्याला तो त्यांनी केलं ते बरोबर होतं आणि आम्ही केलं ते चूक आहे असं कसं म्हणता येईल?
एक शेवटचा प्रश्न सर, ज्या पद्धतीने चर्चा आहे की शरद पवार यांच्यासोबत देशातील सर्व पक्षसोबत जातील, त्यामुळे त्या भीतीपोटी भारतीय जनता पक्षाचे नेते आता आक्रमकपणे समोर आलेले आहेत.
नाही नाही, आम्ही सत्य मांडायला आक्रमकपणा लागत नाही. सत्य मांडायला फक्त सत्य आपल्या बाजूवर असावं लागतं, ते आमच्या बाजूने आहे म्हणून आम्ही ते बोलतोय.
धन्यवाद. हे होते केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्री Prakash Javadekar यांनी स्पष्ट केलं की मी शरद पवार यांचा जो उल्लेख आहे आणि त्यांनी उल्लेख करताना स्पष्ट केलं की ढोंग आणि पाखंड आहे असंही त्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देताना स्पष्ट केलेलं आहे.
सबको एक बार बाइट देता हूँ, एक ही बाइट. जिनको चाहिए उनको एक बाइट दे रहा हूँ.
नवी दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट नरेंद्रसह प्रशांत रामदास, News eighteen Lokmat.
Hindi में Hindi में जिनको बाइट.